भागामध्ये माननीय आमदार साहेब रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून व माजी नगरसेवक जयेश म्हात्रे व माझ्या प्रभागामध्ये आज अनेक इमारतींमध्ये भूमिपूजनाचे कार्यक्रम करण्यात आले. विकास कामांचा शुभारंभ गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये आम्ही नगरसेवक आहे. काही भाग नव्याने आमच्या भागामध्ये जोडला गेला आहे, परंतु भूमिपूजन आम्ही फक्त निवडणुका आल्या की नाही, परंतु गेल्या अनेक वर्षापासून विकासाची कामं आमच्या प्रभागामध्ये अविरतपणे सुरू आहेत आणि ती पुढे देखील सुरू राहतील. नागरिकांचा आज खूप चांगला प्रतिसाद होता. मोठ्या प्रमाणात या भूमिपूजनांसाठी नागरिक देखील उपस्थित होते.
तुमचा मित्रपक्ष शिवसेना काल ठाकुर्ली उड्डाणपुलाचा त्यांनी जल्लोष साजरा केला, जी निधी आली आहे आणि त्या ठिकाणी बॅनर लावले गेले होते की फोडाफोडीच्या राजकारणाला छेद देत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विकासाला कल, म्हणजे तुम्हाला टोला, भाजपाला टोला लगावला आहे का?
नाही, मला या सगळ्या विषयांवर बोलायचं नाही. फोडाफोडीचं राजकारण करू नका हे कोणी कोणाला सांगावं हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचं काम करण्याचा अधिकार आहे आणि त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीकडे आणि देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे आकर्षित होऊन जर काही लोक भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत असतील तर त्यांना कुणी थांबू शकत नाही आणि भारतीय जनता पार्टीचं अविरतपणे हे जे काम आहे, जे पक्षवाढीचं काम आहे, हे सुरू राहील.
फोडाफोडीच्या राजकारणावर काय?
नाही, फोडाफोडीच्या राजकारणावर मला काही बोलायचं नाही. आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचं काम करतोय. प्रत्येक पक्षाला तो पक्ष वाढवण्याचा काम करण्याचा अधिकार आणि पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.